जत नगर परिषद निवडणुकीसाठी आज शिवसेना शिंदे गटाच्या वतीने जोरदार तयारी. नगराध्यक्षपदासाठी आज माननीय सलीम गवंडी यांनी भरला उमेदवारी अर्ज. जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला आता जोरदार सुरुवात झालेली आहे. आज शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आज जत येथील किस्मत चौकातून वाजत गाजत आज जत येथील बांधकाम कामगार संघटनेचे अध्यक्ष माननीय सलीमभाई गवंडी यांनी नगराध्यक्षपदासाठी आज वाजत गाजत उमेदवारी अर्ज भरला. यावेळी सांगली जिल्हा शिवसेना प्रमुख माननीय संजय उबोते, जत विधानसभा प्रमुख शिवसेनेचे माननीय महादेव हिंगमिरे, जत तालुका शिवसेना प्रमुख माननीय अंकुश हुवाळे, माननीय सलीमभाई गवंडी, माननीय पप्पू मोगली, माननीय प्रमोद सावंत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
वार्ड नंबर 8साठी मी उभारत आहे, तरी प्रत्येक शिवसेना ह्याच्याखाली उभारत आहे. धनुष्यबाणाला मतदान करून मला निवडून द्या ही माझी विनंती आहे सगळ्यांना.
मी वार्ड नंबर 4मधून आज उमेदवार भरलेला आहे. बापूंच्या आणि सगळ्यांच्या आशीर्वाद, आपले साहेब यांच्या आशीर्वादाने मी आज नव्यानंच वार्ड नंबर 4मध्ये एक नवीन आपण एक पाऊल उचललेलं आहे. तर यासाठी मला सगळं धनुष्यबाण या चिन्हावरती आता जे आता मी निवडणूक लढवणार आहे, पहिल्यांदाच मी या निवडणुकी लढवणार आहे. तर मग सगळे माझे मतदार जे आहेत त्यांनी मला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. आणि त्यांना मी हात जोडून त्यांना विनंती केलेली आहे की बाबा मला एकदा चान्स द्या नगरपालिकेमध्ये निवडून देण्याचा, बाबा त्यातून आपण विकास त्यानंतर त्या लोकांना सगळ्याला दिसेल, एवढंच मी बोलतो.
जत नगरपालिकामध्ये शिवसेनेच्या वतीने माझी मुलगी चेतना मोगली वार्ड नंबर 8मधून निवडणूक लढवित आहे पहिल्यांदा. त्यामुळं वार्ड नंबर 8मधील सगळं मतदार बंधूंना माझं नम्र निवेदन आहे की त्यांनी चेतना मोगलींना मतदान करावे आणि त्यांना निवडून द्यावे ही विनंती.
आज आमच्या शिवसेना पक्षातून आज जतचे आपले बांधकामा गोरगरिबांसाठी काम करणारे नेते सलीमभाई गवंडी यांचा आज आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. एक आज शिवसेना म्हटलं तर एक हिंदुत्ववादी असं बोललं जातं, परंतु आज जतमध्ये जो आपण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिलेला आहे तो मुस्लिम चेहरा दिलेला आहे, जो ओबीसीना आणि सर्व जाती घटकांना घेऊन जाणार आहे. आणि शिवसेनेचे एक वाक्य आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, या तत्वावरती आम्ही आज सलीमभाईंना चा अर्ज भरलेला आहे. आज आपण जर जत तालुक्यामध्ये जर तुम्ही एकंदरीत बघितलं असेल तर एकनाथ शिंदे साहेबांनी 2000 कोटी पाण्यासाठी म्हैसाळच्या योजनेसाठी दिलेले आहेत. आज आपले जे पर्यटक, आपले जे उद्योगमंत्री आहेत उदय सामंत साहेबांनी उमदे येथे MIDCचं आता म्हणजे सुरुवात होईल. तसेच MH 59 असेल, परिवहन मंत्री आमचे प्रतापसिंह सरनाईक आणि यांनी मंजूर केलेला आहे. आणि जतची नगरपालिका जी आहे ते आमचे नगरविकास खात्याचे मंत्री आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यामुळेच ते मार्गी लागलेलं आहे. तर जतचा विकास करायचा असेल तर आमच्या सलीमभाई मुल्ला यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे आणि आमचा धनुष्यबाण आणि भगवा जत नगरपालिकेवरती फडकावा असं मी समस्त जतकरांना आवाहन करतो. जय हिंद.
आज आपल्या जत नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये आमच्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख संजय बापू विभूते साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज सलीमभाईचा नगराध्यक्षपदाचा अर्ज भरलेला आहे. त्याचबरोबर वार्ड क्रमांक 4 प्रमोद सावंत आणि वार्ड क्रमांक 3 असे बरेच वार्ड आज या ठिकाणी आम्ही पूर्ण करत आहोत. सोमवारपर्यंत जे नगराध्यक्षासह जे उमेदवार असणार आहेत खाली शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती ते पूर्णपणे पॅनेल या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं पॅनेल या जत नगरपालिकेमध्ये आमचे जिल्हाप्रमुख विभूते बापूंच्या नेतृत्वाखाली पूर्णपणे या ठिकाणी ताकदीने निवडणूक शिवसेना धनुष्यबाणावरती या ठिकाणी लढणार आहे आणि निश्चित पुढच्या काळामध्ये शिंदे साहेबांच्या माध्यमातून या जत नगरपालिकेचा विकास करण्यासाठी आम्ही पूर्णपणे शिवसेना कटिबद्ध आहे. जय महाराष्ट्र.
शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या गटातनं रिपब्लिकन पक्षाची युती असलेल्या पक्षातनं मी आज नगराध्यक्षासाठी फॉर्म भरलेला आहे. जत शहरातील पूर्ण जनतेच्या ह्यानं म्हणजे पाठिंब्यानं मी ही निवडणूक लढवीत आहे. मी कुठलं जात धर्म किंवा काय असं न पाहता यापूर्वी मी बरीचशी कामं बांधकाम कामगार संघटनेच्या माध्यमातून व OBC संघटनेच्या माध्यमातून व बहुजनांच्या माध्यमातून मी आज बरीचशी कामं केलेली आहेत. त्या माध्यमातून मी आज ही नगराध्यक्षीय निवडणूकसाठी आज फॉर्म भरलेला आहे. मला नक्की खात्री आहे की जत शहरातील सुज्ञ जनता ही मला चांगल्या पद्धतीने चांगल्या मताने निवडून देईल अशी मी आशा व्यक्त करून थांबतो.
रिपब्लिकन सेना आणि शिवसेना ही महाराष्ट्रातली स्थानिक स्वराज्य संस्थेवर जी युती झालेली आहे त्या युतीचे आजचे उमेदवार आमचे सलीम भैया हे बहुजनांचे, कष्टकऱ्यांचे आणि तिथल्या कामगारांचा एक लीडर म्हणून ज्यांची ओळख जी आहे ते असं लीडर आणि शिवसेनेने आणि रिपब्लिकन सेनेने आणि एकनाथ शिंदे साहेबांनी आणि आनंदराज आंबेडकर साहेबांनी दोघांनी मिळून सर्व जाती धर्मातल्या लोकांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून जे नवीन एक पाऊल उचललेलं आहे. त्या पावलाला जत शहरातील सर्व सुज्ञ मतदार येणाऱ्या काळामध्ये नगराध्यक्ष म्हणून निवडून देतील. कारण 85% बहुजन समाजाचा उमेदवार हा सलीम भैया आहेत, तर सर्व बहुजनांनी यांना निवडून द्यायला आणि आम्ही सगळी मिळून युती धर्म पाळून आम्ही सगळ्यांनी मिळून सलीम भैयाला निवडून आणणार आहे, अशा पद्धतीचं आज एक शपथच घेतलेली आहे.
आज शिवसेनेच्या वतीनं नगराध्यक्षपदाचे आमचे उमेदवार आदरणीय सलीमभाई गवंडी यांचा अर्ज आम्ही दाखल केलेला आहे. इतरही दोन अर्ज आम्ही त्या ठिकाणी दाखल करतोय. आज, उद्या आणि परवा जास्तीत जास्त अर्ज शिवसेनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी दाखल करतोय. सलीमभाईंच्याबद्दल जत शहरामध्ये कुणाला सांगायची गरज नाही. कामगारांचे प्रश्न घेऊन लढणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देणारा एक ओबीसी चेहरा मुस्लिम समाजाचा जरी असला तरी सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. आणि म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जत तालुक्यामध्ये, जत शहरामध्ये जो विकासाचा संकल्प सुरू केलेला आहे, मागच्या काळामध्ये अनेक कोट्यवधी रुपयाचा निधी या ठिकाणी जत तालुक्याला आणि शहराला दिलेला आहे, तो खऱ्या अर्थानं पुढे घेऊन जायचा असेल, या शहराला महाराष्ट्राच्या नकाशावर एक चांगलं शहर म्हणून करायचं असेल तर आपल्याला हा उमेदवार हा सक्षम पर्याय म्हणून त्या ठिकाणी जत शहरातील लोकांच्या समोर आम्ही ठेवलेला आहे. मला खात्री आहे की जत शहरातील सुज्ञ नागरिक या ठिकाणी आमच्या उमेदवाराला ताकदीनं आशीर्वाद देतील, पाठिंबा देतील आणि सलीमभाई या ठिकाणी शिवसेनेच्या धनुष्यबाणावर जत शहरामध्ये इतिहास घडवतील याची आम्हाला खात्री आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.